cancer असू द्या, मधुमेह असू द्या किंवा आम्लपित्त असू द्या किंवा कपदोष असू द्या, वात दोष असू द्या, त्याच्यावरती जे मी माझ्या आजोबांनी वडिलांनी जे सांगितलेले उपचार आहेत ते उपाय मी तुम्हाला सांगतो आणि ते आणखीनही मी करतो, लक्षात ठेवा. अशा हे बघा, वेगवेगळ्या रंगाच्या बॉटलमधलं पाणी मी हे पित असतो. याचं कारण तेलही त्याच पद्धतीने लावत असतो. त्याचं कारण ह्या बॉटल आम्ही फेकून देत नाही. ह्याचा उपयोग कशासाठी करतो ते मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगतोय. तर ज्यांना ज्यांना ज्या ज्या माझ्या गोरगरीब व्यक्तींना cancer महाभयंकर रोग असतील किंवा ज्यांना मधुमेह सारखे रोग असतील किंवा सांधेदुखी वगैरे असेल तर मी एक साधा सोपा उपाय सांगणार आहे पुढे, अतिशय साधा सोपा, सर्वांना.